भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला असून आज शहापूर वासिंद येथील सवाई मल्हार हॉटेल येथे पत्रकार परिषदेचे आयोजन महायुतीच्या वतीने करण्यात आले होते. मागील काही दिवसापूर्वी भाजप उमेदवार कपिल पाटील यांना विरोध करणाऱ्या शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख मारुती धेंडे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर खुलासा करत आम्ही भाजप उमेदवार कपिल पाटील यांचंच काम करणार असल्याचे पत्रकारांसमोर संवाद साधत जाहीर केले. यावेळी या पत्रकार परिषदेत भाजपसह महायुतीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मारुती धेंडे साहेबांनी मागच्या वेळेस जी पत्रकार परिषद घेतली होती, त्या पत्रकार परिषदेचा खुलासा करण्यासाठी ही आज पत्रकार परिषद आहे.
6 तारखेला मी आपणासमोर एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काय माझ्या मनामध्ये असणारी खतखत मी व्यक्त केली होती. ही भिवंडी लोकसभेची सीट शिवसेनेला का द्यावी आणि का मिळू नये हा माझा त्यावेळेचा उद्देश होता. त्यानंतर जी काय आमच्या पूर्ण भिवंडी लोकसभेची समज गैरसमजची जी काय आमची भूमिका होती, आपल्या मीडियामार्फत हे सर्व माझं बोलणं अगदी मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेल्यानंतर त्याच रात्रीला मला साहेबांचा फोन आला आणि साहेबांनी सांगितलं मला, मारुती, जी तू भूमिका घेतलीस त्याचं कारण काय? मी ज्या गोष्टी मला ज्या साहेबांसमोर बोलायचं मी बोललो. शेवटी साहेबांनी मला समजवलं आणि सांगितलं, मारुती, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मोदी साहेब हे यशस्वी पंतप्रधान आहेत आणि पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी मी स्वतः त्यांना 45+ असा अभिवचन दिलेलं आहे आणि अशा आपण जर भूमिका घेतल्या तर कसं होईल? मी साहेबांना बोललो, त्यावेळेस सुद्धा बोललो तुम्हाला का जो मला साहेबांचा आदेश येईल तो माझ्या स्थितीवर असेल. आणि त्या क्षणाला साहेबांनी मला फोन केला, मारुती, आजपासून जे असणारे किंतु बंतू सगळे विसरून जा आणि एक दिलाने कपिल पाटील साहेबांसाठी भिवंडी लोकसभा पुन्हा बांधणी करून सर्वात जास्त मतांनी कपिल पाटील निवडून येतील अशी तू भूमिका घे. उद्या 2 दिवसामध्ये तुला श्रीकांत शिंदे बोलवतील. आणि अशाच पद्धतीने मला वाटते 2 दिवसापूर्वी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आणि आपले बांधकाम मिनिस्टर रवींद्र चव्हाण साहेबांनी आम्हाला बोलवलं. त्यावेळेस मी पूर्ण भिवंडीच्या ग्रामीणचे सर्वच तालुका असतील, प्रमुख पदाधिकारी असतील, संपर्क प्रमुख असतील, सगळ्यांना घेऊन गेलो. तिथे आमची जी भूमिका मांडली आणि त्यावेळेस जे काही आम्हाला मनातनं बोलायचं होते आम्ही बोललो, समज गैरसमज झाले असेल तर आम्ही क्लिअर केले. आणि त्या क्षणाला दोघांनी आम्हाला समजवलं आणि सांगितलं आपल्याला हे इलेक्शन हे कुठल्या तालुक्याचं नाही, हे जे इलेक्शन आहे लोकसभा इलेक्शन जे आहे हे देशासाठी आहे. <clears throat> आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे यशस्वी पंतप्रधान आहेत. मग त्यांनी मला काही गोष्टी समजवल्या. बाळासाहेबांना अपेक्षित असणाऱ्या जे काय काश्मीरचा 370 कलम जर मुख्य पंतप्रधान मोदी साहेब नसते तर ते हटवलं गेलं असतं का? हे आता जे सर्वांच्या भावनेशी असणार राम मंदिर झालं असतं का? असे अनेक मुद्दे आम्हाला त्यांनी समजवले. त्याच्यामुळे तुमचं म्हणजे खालच्या लेवलला जरी काय असेल तरी आम्ही दोघे यापुढे आपल्या संयुक्त युतीमध्ये कुठेही मतभेद होणार नाही याची हमी आम्ही घेतो. आणि अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला समजवलं आणि त्या क्षणाला आम्ही त्यांचा मान ठेवला. आणि आजपासून पुन्हा तुम्हाला मी प्रेस कॉन्फरन्स समोर येतोय, आजपासून आम्ही माननीय कपिल पाटील साहेबांचा मनापासून काम करू, नव्हे तर 100 पावले पुढे जाऊन त्यांना निवडून आणण्याचा मी पूर्ण प्रयत्न करू. आणि आजच सांगतो, कपिल पाटलांना हरवणारा इथे कोणी नाही, होणारे नाही, कदापि शक्य नाही. आजपासून आम्ही जे कामाला लागू, आम्ही जे काय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय असतील पंतप्रधान साहेबांसाठी आम्ही आजपासून त्या 45+ त्याच्यामध्ये नक्कीच आमचे कपिल पाटील नंबर 1ला असतील, एवढंच मी आज तुम्हाला सांगतोय. साहेबांचा आदेश आला का आम्ही काम करू आणि त्या एका भूमिकेवर आम्ही आजपासून कपिल पाटील साहेबांचा जीव तोडून काम करू आणि निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही प्रवाहाच्या दिशेने चालणारे कार्यकर्ते आहोत, आमचा पक्ष आहे. आठवले साहेब केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या सोबत केंद्रामध्ये काम करत आहे. त्याचप्रमाणे साहेबांचा आदेश आला आपल्याला BJP सोबत महायुतीमध्ये उमेदवाराचं काम करायचे आहे. त्या पद्धतीने आम्ही शहापूर तालुक्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन माननीय कपिलजी पाटील साहेबांना जाहीर पाठिंबा केला होता. आणि शहापूर तालुक्यामध्ये बौद्ध समाजासाठी RPI रात्रंदिवस झटत आहे, न्याय देण्याचं काम करत आहे. त्याच्यामुळं सर्व समाज आम्हाला नक्कीच जास्तीत जास्त मतदान देऊन आपले उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि या तालुक्यामधून जास्तीत जास्त महायुतीच्या वतीनं, घटक पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त मतदान देऊन आपण कपिलजी पाटील साहेबांना निवडून देणार आहोत. आणि कपिलजी पाटील साहेब नक्कीच हॅट्रिक मारतील आणि निवडून येणार हे या ठिकाणी आम्ही RPIच्या वतीने जाहीर करतो.
आदरणीय खासदार आपले कपिल पाटीलजी साहेबांकडनं आम्ही कल्याण ते कसारापर्यंत जे लागणाऱ्या स्टेशनला सुविधा आहे त्याचा पाठपुरावा करून वैष्णवी म्हणून रेल्वेचे केंद्रीय मंत्री होते, कपिल पाटील यांकडे काही स्टेशनचे निवेदन दिले होते. कल्याण ते कसारापासून लिफ्ट असू द्या, एक्सलेटर जिना असू द्या किंवा वरचे जिने असतील, अशा पद्धतीने कल्याण ते कसारापर्यंत कपिल पाटीलनी प्रवासी संघटनेला शहापूर तालुक्यातल्या संपूर्ण प्रवाशांना दिलासा दिलेला आहे.